नमस्कार मित्रांनो, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या नंतर आता लाडका भाऊ योजना सुद्धा आलेली आहे. या योजनेचा जी आर सुद्धा आलेला आहे. तर तरुणांना आता दहा हजार रुपये मिळणार आहे. तर हे दहा हजार रुपये कसे मिळणार आहेत, अर्ज प्रक्रिया काय आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहेत, पात्रता काय आहेत, नेमकी योजना काय आहे, तर याविषयी महत्त्वाचे मुद्दे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ भेटत राहतात. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत जी आर प्रसिद्ध दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस. राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहे. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे दिसून येत आहे. या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत. विशेषतः यामध्ये बारावी पास, विविध ट्रेडमधील I T I पदवीधारक, पदवी आणि पदवी उत्तर युवकांचा समावेश आहे. सध्या स्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना साधणारा दुव्यांचा अभाव असल्या कारणाने युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनास येत आहे. महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना दिनांक तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून राबविण्यात येत होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे राबविण्यासाठी व योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कालानुरूप सदर योजनेत सुधारणा करणे आवश्यक होते. त्यामुळे उमेदवारांना रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध व्हाव्यात याकरिता सदर योजना सुधारित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबविली जाणार आहे. या उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील.
रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमतावाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्यप्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण घेऊ इच्छिणारे उद्योजक विभागाचे संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी करतील. लघु आणि मध्यम व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय, निमशासकीय आस्थापना, महामंडळ, सामाजिक संस्था, कंपनी कायदा दोन हजार तेरा मधील सेक्शन आठ आणि विविध स्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवितील. किमान वीस रोजगार देणाऱ्या आस्थापना या कार्यप्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र असतील. या आस्थापना उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे दहा लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. शासकीय, निमशासकीय स्थापना उद्योग महामंडळाची संबंधित तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तरीय कार्यालय या योजनेअंतर्गत मनुष्यबळाची मागणी करू शकतील. रोजगार इच्छुक उमेदवारांची पात्रता व उद्योगाची कुशल मनुष्यबळाची मागणी यास जोडण्याचे काम विभागाचे संकेतस्थळ करेल. तर मित्रांनो, सदर योजनेकरिता उमेदवाराची पात्रता खालीलप्रमाणे असेल. उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल पस्तीस वर्ष असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराचे कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. या कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. सदर विद्यावेतनाचे विवरण खालीलप्रमाणे असेल. बारावी पास सहा हजार, I T I पदविका आठ हजार, पदवीधर पदव्युत्तर दहा हजार. या योजनेअंतर्गत वरील तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणार्थ्यांना अदा करण्यात येईल. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थी दैनिक हजेरी संबंधित स्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणार्थ्यांचे विद्यावेतन प्रशिक्षणार्थ्यांच्या थेट बँक खात्यात डी बी टी ऑनलाईन पद्धतीने दरमहा अदा करण्यात येईल. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व जास्तीत जास्त नागरिकांना योजनेचा लाभ पोहोचण्यासाठी योजनादूत नेमण्याची घोषणा सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आली आहे.
त्यानुसार ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक याप्रमाणे एकूण पन्नास हजार योजनादूत प्रस्तुत योजनेअंतर्गत नेमण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनादूतांचे विद्यावेतन या योजनेमधून अदा करण्यात येईल. याबाबतचे स्वतंत्र आदेश माहिती व जनसंपर्क महासंचालनालय मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत निर्गमित करण्यात येतील. आपण जी काही योजना पाहतो ती अप्रेंटिसमध्ये जाते किंवा ऑन जॉब ट्रेनिंगमध्ये ही योजना आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण लाडका भाऊ या योजनेचे काही मुद्दे होते. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा जी आर आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. टेलिग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना शेअर करा. भेटूया पुढील एका नव्या माहितीसह. धन्यवाद.
Audio Jungle.